रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 4G लॉन्च माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय सोहळा: अरविंद पाटील. पंतप्रधान यांच्या हस्ते स्वदेशी 4G mobile तंत्रज्ञानाचे लोकार्पण. ओळवण दाजीपूर, तालुका राधानगरी आणि BSNL रौप्य महोत्सवी सोहळा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय सुवर्णक्षण आहे, असे गौरवोद्गार BSNLचे प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी व्यक्त केले.
BSNLच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापूर विभागामध्ये मोटरसायकल रॅली, वृक्षारोपण, ग्राहकांचे स्वागत सत्कार आणि सांस्कृतिक संध्या या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी कोल्हापूरचे अधिकारी कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी DYSP Priya Patil, उपमहाप्रबंधक VM Patil, CNE जिल्हा सचिव विवेक कांबळे, BSNL employees union Maharashtra परिमंडळ उपाध्यक्ष कॉम्रेड विजयानंद माने, NFT संघटनेचे सहाय्यक परिमंडळ सचिव अमृत माने यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपमहाप्रबंधक SP Jagdale, Arvind Kulkarni, Manoj Kumar Mishra, Suhas Joshi, सहाय्यक महाप्रबंधक वीणा संकेश्वरी, दिलीप मोहिते यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वागत अनिल शिंदे यांनी केलं तर आभार VM Patil यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.